मित्रांनो, बेडणीच्या कामाला थोडे पाऊस थांबल्यामुळे सुरुवात केलेली आहे. ते बघा किती मस्त स्वच्छ स्वच्छ दिसत आहे. खूप गवत वाढलं होतं. आणि बायको घरी राहून राहून मस्त आहे की बेडणीचं काम सुरू केलं आहे तिने, बारीक बारीक खूप छान केलं नाही.
इकडं बघ.
टाक, टाकून दे.
मी मला पण घे. नमस्कार मित्रांनो, मी ऋषिकेश माटर आणि आरस कोकण यूट्यूब चॅनल स्वागत आहे. मित्रांनो, आज मस्त थोडा थोडा पाऊस पडतोय आणि आता आपण हे बघा इकडे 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 कॅमेरा इकडे ना, आणि पहिल्यांदा बायको धरलाय कॅमेरा.
पहिल्यांदा.
पहिल्यांदा म्हणजे व्हिडिओ पहिल्यांदा का ना ब्लॉग. एकदम अजून क्लोज, अजून जवळ.
ते करपतात बघा.
करपत करपत.
हा, असा होतो हा.
गडबड गडबड.
हा, असा होतो. एका वेळेला एकच काम करायचं असतं.
मग तुला सांगायला लागतो कॅमेरा धरायला.
मम्मी, मला साडीत नाही जायचंय. मॅडम मला मॅडम ओरडते.
हा, याचा आहे का?
का ओरडते?
मी होळी पाण्यात नाही टाकली.
आणि इकडे हे बघा.
टाक आता, पाऊस पडलाय.
हे इथं बटाटे आपण कुरकुरीत असे तळलेले आहेत आणि इथं थोडंसं मीठ टाकायचं आणि मसाला.
टाक, पाऊस पडलाय आता.
पावसामध्ये टाकू.
आणि थोडंसं इकडे आणि इकडे मम्मी डाळ गरम करते आणि माझी मसूरची डाळ सकाळची दुपारची होती ती थोडीशी त्याच्यात पाणी टाकून केले.
हो.
आणि इकडे करप the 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 जरा मॅडम जरा करपत आहेत.
आईला. आ, हड्डी पसली टूट गई.
आपण याच्यामध्ये काढूया.
हड्डी पसली टूट गई, हड्डी पसली.
एवढेच भजी आहे, याच्यात जास्त भजी नाही, भजी एवढेच असतात.
हाय हाय हाय.
हा, अन्वेषला दाखव, अन्वेषकडे कॅमेरा फिरव, आहे दाखव. अन्वेष बोल.
Hello, good morning.
Good morning नाही, गुड नाईट आता.
Good night.
Good night.
Good morning बोलतोय. Good night, good night.
टाकू ना मी फोटो. Good morning.
तर मित्रांनो, हे बघा मस्तपैकी कुरकुरीत असे बटाटे भजी झाली आणि इकडे भजीची कापं झाली आहेत. आणि नक्की आमच्या चॅनलला सांगा तुम्ही कशी भजी आहेत. आणि टेस्ट कर नंतर. जरा गरम आहे, गरम आहे, थंड झाली ना की खा. ते बघा. जी जी कापं दिसत आहेत ती करणार होतो आणि अचानक असं ठरलं चला भजी करूया. आणि अचानक भयानक असे आम्ही गरमागरम मस्तपैकी बटाट्याची भजी केलेली आहेत. अन्वेष काय करतोयस बाप्पाची इथं? हो अन्वेष, खाऊन बघ एक.
झालं त्याचं खाऊन.
अन्वेषचं खाऊन झालं, टेस्ट कर. आणि कसाला सांग इकडे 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 बाप्पाची इकडे इकडे. हा गोड आहे. किती लाईक, किती लाईक भेटतील मला?
50.
50 भेटतील बस.
किती?
50 भेटतील तुम्हाला.
Okay okay, thank you. छान आहे ना? मला जेवायचं आहे, चला जेवायला बसूया.
चला मंडळी, खावायला बसू.
मित्रांनो, आज 8:15 वाजत आले आणि आता मी लवकर जेवतो. आता आपल्याला जेवायला इकडे मसूरची डाळ आहे, दुपारची गरम केलेली आणि मस्तपैकी हातगाडीसारखी अशी भजी करण्याचा प्रयत्न केला आहे, पण 90% बऱ्यापैकी झाले तसेच. तर हे मित्रांनो, नमस्कार मित्रांनो, मी विशाल वाटे. मित्रांनो, फायनली मस्तपैकी कुरकुरीत भजी झालेली आहे आणि एक मिरचीसुद्धा तळलेली आहे, पण यातलं मी काय खाऊ शकत नाही जास्त.
इकडे बघा, मी काय करतो, पिंटोय.
हां, तर आता व्हिडिओ आपण इथंच थांबूया. जर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल, थोडक्या अचानक भयानक आम्ही गरमागरम का बटाट्याच्या भजीचा प्रयत्न केलेला आहे, तर नक्की आमच्या चॅनलला सपोर्ट करा आणि असेच चांगले चांगले शेअर करा आपले व्हिडिओ. असे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्या आम्ही भेटीला घेऊन येतो. तोपर्यंत टाटा मित्रांनो, बाय.